बातमी चंद्रहार पाटील यांच्या संदर्भात शुक्रवारी चंद्रहार पाटील हे देखील उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी संजय राऊत यांची उपस्थिती असणार आहे. चंद्रहार पाटील हे देखील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरत असताना संजय राऊत यांची उपस्थिती तिथे असणार आहे. चंद्रहार पाटील हे आज आपला उमेदवारी अर्ज भरतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, चंद्रहार पाटील हे आज सांगलीतून उमेदवारी अर्ज भरतायत, अधिकची माहिती.
नक्कीच तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस आहे आणि आज एकोणीस एप्रिल रोजी साधारण बारा वाजण्याच्या दरम्यान चंद्रहार पाटील हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यांच्या समवेत महाविकास आघाडीचे सर्व स्थानिक नेते असतील, यामध्ये खास करून शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सुद्धा त्यांच्या समवेत अर्ज भरण्यासाठी जात आहेत. विश्वजित कदम जे काँग्रेसचे नेते आहेत, सतेज पाटील आहेत, याचप्रमाणे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असे महाविकास आघाडीचे सर्व नेते लोक या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. साधारण एक थोड्या वेळामध्ये चंद्रहार पाटील हे जोरदार शक्ती प्रदर्शन सांगलीत करतील. यामध्ये शेतकऱ्याचा मुलगा हा खासदारकी लढतोय हा संदेश देत ते बैलगाड्यांची रॅली सुद्धा सांगलीमध्ये काढतायत आणि स्टेशन चौक ते मारुती चौक अशी त्यांची रॅली असणार आहे.
जी जी
त्यानंतर ते अर्ज भरतील.
जी जी दीपक, चंद्रहार पाटील यांच्या विरुद्ध कशी लढत असणार आहे सांगलीमध्ये?
सध्या तरी चंद्रहार पाटील यांच्यासमोर भाजपाचे विद्यमान खासदार जे आता तिसऱ्या टर्मसाठी सज्ज झालेले आहेत संजय काका पाटील यांचं मोठं आव्हान आहे.
जी
दुसरीकडे महाविकास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जे प्रदेश उपाध्यक्ष होते विशाल पाटील यांनी आता आपला अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना अजूनही आज दुपारी तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म मिळेल अशी अपेक्षा आहे.
जी
मात्र महाविकास आघाडीचा आता उमेदवारी अर्ज भरला जाणार असल्यामुळे तोही विषय आता संपलेला आहे. त्यामुळे तिहेरी लढत सांगलीमध्ये होईल असं वाटतंय. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे हे सुद्धा या रिंगणात उतरत आहेत, तेही आजच अर्ज भरतायत.
जी
त्यामुळे चौरंगी लढत ही सांगलीमध्ये पाहायला मिळणार आहे.
जी जी धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पंतप्रधान मोदी हे प्रचारादरम्यान आज नागपूरमध्ये वस्तीला असणार आहेत. चंद्रहार पाटील हे आज सांगलीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरत असताना संजय राऊत यांची उपस्थिती असणार आहे. तर सांगलीमध्ये आपल्याला चौरंगी लढत पाहायला मिळेल असं आपल्या प्रतिनिधींकडून आपल्याला समजलेलं आहे.
चंद्रहार पाटील हे आज आपला उमेदवारी अर्ज जाहीर करतायत, उमेदवारी अर्ज भरत आहेत. यावेळी संजय राऊत यांची उपस्थिती तिथे असणार आहे. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील हे आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतायत. त्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शनाची देखील तयारी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात चंद्रहार पाटील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं जाणार आहे.